सांगतोय, मला इथे राहायचं नाहीये.
बच्चा बच्चा क्या हुआ? बच्चा क्या हुआ बोल बेटा.
मला दवाखान्यात घेऊन जा.
बच्चा क्या हुआ?
मला टाक्याच पडतील आता. नेचको भाऊ मायचा नेचको बा का तू पाहून गेले आणि त्याला मावरच बाबा लागला.
हा
मी काय म्हणतोय तुला, बॅग भर, सगळं भर.
हा. बर, काय काय करू?
मै लंगा बावडी
अंडरपॅन्ट ते म्हणा.
हा अंडरपॅन्ट आणि ते फटकन भरतो, नाही तर मारून टाकीन तुले.
ते.
अरे प्रकाश भाऊ इकडे काय भाऊ, मी चाललाय आता,
पुढे.
मी चाललो मुंबई किंवा पुण्याले.
हा.
घराकडे नेमकं ध्यान ठेवतो पाय हो.
मग रे होतो, नको टेन्शन घे रे. नाही नाही.
आणि त्या आंब्याच्या पट्टीत आधार रक्का केले, तिले पाणी मिनी व्यवस्थित भरायचं आहे, सगळ्या गोष्टींकडे ध्यान ठेवायचं आहे.
मग हा. ते कोथमीर लावली होती, ते कोथमीर उभारून टाकेन ना मी.
सुकावून गेली ते आता.
नाही का?
हा ते दोन चार मुळे आहे ना, तेवढं उपडतो तू.
हा.
कोथमीरकडे काही लक्ष ठेवू नको, नाही फक्त मुळे उपट्याचं काम कर तू.
नाही. बरं, मा भाऊ मी जाईन ना.
हा कोणता भाऊ
मा भाऊ पप्प्या पाच वाले.
त्याला घेऊन जाशील का?
मग तो मस्त उपटतो.
त्याला उपटता येतं का?
बापरे, एक नंबर आहे त्याचा.
मग बोर खाल्या मोठा मोह यायला लागले, तो उपट्याला लावतो त्याले.
बर बर, चालेल.
आणि ती म्हैस आहे ना आपली, ती माज वर यायले,
हा. हा.
तर याला भेटत नाहीये.
हा.
तू फाय अडून टाकतो.
अरे ये लागी ये जो म्हणा.
हा याला घेऊन येतो, जनले का मला फोन करतो.
हा, घेऊन ये. हा,
हा बस
घेऊन ये. मला आधी जाऊ दे रे बा.
हा लय भारी वाटतं का तुले?
अरे मला तू.
मी जातो मग तू उभा राह. भरले का बॅग?
हा, चला.
चल मग, चाल चाल विकास, चालतो ना, चाल. पहिलेच फाटेले ना ती, काय फाटली. हा चाल चलो.
याला पुन्हा ऐ तुला काय दिसलं का?
आला. हा. काय काय काय
पुण्यात पाहिलं पाय बा पाय त्या पोराच्या गाण्यामध्ये सायकल अटकले. पाय किती दगडाचा ठकतोय तो.
पेटल मारता येते.
पॅन्डल मारतोय म्हणतो का शीट अटकलं.
हा. नाही.
एक काम करू, या धर्मशाळात मुक्काम करू आपण.
बर.
कुठे झोपते तू?
तुम्ही तिकडं मी इकडं.
तिकडे नाही इकडे नाही, थंडी पडते जास्त. उन्हाळ्यात माणसाचं भागून जात, थंडीत एका ठिकाण झोपणं पडतं. झोप गुपचाप.
नाही नाही.
का बा? मग अशी बोली होती का आपली? अशी रताडी लोक खेळत जाऊ झाली. हा तुला रास देणं पडे निडे का बा?
ऐ! काय
मी एवढा ऐकवा करतो, तुला अशी चुमचुम पुन पुन बी नाही होत का?
काहीच होत नाही माले.
त्या मायले मला तर निसताच कोत मेरा कोत मेरा ताप येतो. तुला काही वाटत नाही? झोप मग काय बिकार. झोपा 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 रे, झोपा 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 रे, आम्ही बी झोपा, तुम्ही नका झोपा, तुम्ही निसता देखा रे.
ताई काय मला घटे पाहिजे होता. घटे काय? घटे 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 पाहिजे भाऊ.
काय पाहिजे अक्का तुले? गटे घेऊन जाय कोणीतरी.
मग
कुठं आहे कुठं देऊ का? का यांची गटेवाली झाली.
क्या देखते हो दिल में उतर कर देखो ना.
ओ ताई,
काय माय घालवली रे झाली?
आपल्याला ना गौऱ्याने जाऊ जायला, तू घरात काय करते हो माय? गौऱ्यांनी चाले. हा मग इकडे. हा कोण आहे?
ओ my Y पुतळा काय काय नवरा करी बसली हो तू असं आहे काय एक ते वावरा माझा पुतळा कसं राहतं तसं डीपी वरच आपल्या पोऱ्यांना पाहिले पुरी आई आवा कधी तर उडी जाईन त्या नवरा. चांगली चुंगली पोरगी जिंदगी खराब करून घेतली, हे करून घेतला माय माकड.
हम्म.
गौऱ्यांना झालं चाट. गौऱ्यांना.
कुठे गौऱ्या चाले तू जास का तुझी गौरी छंदू सालीची गौरी तोडून घेईन मी. इले फक्त येऊच द्या आता. मला माकड म्हणते साडी कोण का इले.
चेहरा क्या देखते हो, दिल में उतर कर देखो ना, दिल में उतर कर देखो ना, मौसम पल में बदल जाएगा, पत्थर
आम्ही कोण या पुणे शहराचे आम्ही या पुणे शहराचे पोलीस पाटील. चोर लोक काय करतात या पुणे शहरात? चोऱ्या करतात. चोऱ्या करून धर्मशाळेत जातात, त्या ठिकाणी जाऊन हिस्से वाटणी करतात. धर्मशाळेत काय चालू आहे काय नाही त्या ठिकाणी जाऊन चौकशी करतो, मग जातो धर्मशाळेत.